संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी एक धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज समोर. पोलीस अधिकारी राजेश पाटील आणि आरोपी सुदर्शन घुले सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस अगोदर हॉटेलमध्ये भेटल्याचा व्हिडिओ समोर. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज आठ दिवस पूर्ण होत आहेत, पण अजूनही बरेच आरोपी आणि मुख्य आरोपीपर्यंत पोलीस पोहोचू शकलेले नाहीयेत. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांची भूमिका ही संशयास्पद असल्याचा आरोप पीडित कुटुंबांनी केला होता. त्याच अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांचं गेल्या चार दिवसात निलंबन करण्यात आलंय. तर पी एस आय राजेश पाटील आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हे केज शहरातील वसंत विहार उडपी हॉटेलमध्ये भेटले असल्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये पांढरा शर्ट घालून सुरुवातीला हॉटेलमध्ये घुसलेला व्यक्ती हा आरोपी सुदर्शन घुले, तर जीन्स पॅन्ट आणि निळ्या शर्टमध्ये असलेला व्यक्ती ही पी एस आय राजेश पाटील आहे असा दावा केला जात आहे. या दोघांमध्ये या हॉटेलमध्ये बसून जवळपास अर्धा तास चर्चा देखील झाली आणि यानंतर एक दिवसानंतरच सरपंच संतोष देशमुख यांची पूर्वनियोजित प्लॅनिंगनुसार निर्घृणपणे हत्या करण्यात आली असा दावा केला जात आहे. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवरील संशय हा आता बळवला आहे. तरी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल का, ही आता चिंतेची बाब होऊन बसली आहे. अशाच प्रकारची गुंडाराज जर बीड जिल्ह्यामध्ये सुरू राहिले तर एक दिवस सर्वसामान्यांचे रस्त्यावर फिरणे देखील बंद होईल. ही बाब अत्यंत गंभीर असून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन तात्काळ या सगळ्या प्रकरणातील सर्व आरोपींना गजाआड टाकणे गरजेचं झालं आहे. बाकी या सर्व प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.